अहमदनगर शहरातील कामदा ऑटो रायडर्स या शोरूममध्ये ऑल न्यू दोन हजार चोवीस चेतक प्रीमियम तसेच अर्बन इलेक्ट्रिक बाईक दाखल झाली आहे. चेतक इलेक्ट्रिक बाईक कंपनीने नगर जिल्ह्यामध्ये अल्पावधीतच ग्राहकांचा विश्वास संपादित केलाय. कंपनीने आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत ऑल न्यू दोन हजार चोवीस चेतक प्रीमियम आणि अर्बन बाईक ग्राहकांसाठी कामदा ऑटो रायडर्स शोरूममध्ये दाखल झाली आहे. प्रदूषण मुक्त वातावरण निर्माण होण्याकरिता इलेक्ट्रिक बाईक काळाची गरज बनली आहे. पेट्रोल डिझेलच्या गाड्या वापरामुळे वायू प्रदूषणासोबतच ध्वनी प्रदूषण मोठ्या प्रमाणात होत असून यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न देखील निर्माण होतोय. तरी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात चेतक प्रीमियम आणि अर्बन इलेक्ट्रिक गाडीचा वापर करावा, असं प्रतिपादन ज्येष्ठ पत्रकार सुभाष गुंदेचा यांनी केलं. अहमदनगर शहरातील कामदा ऑटो रायडर्स शोरूममध्ये ऑल न्यू दोन हजार चोवीस चेतक प्रीमियम आणि अर्बन इलेक्ट्रिकल बाईक दाखल झाली असून त्या बाईकचा शुभारंभ ज्येष्ठ पत्रकार सुभाष गुंदेचा यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी संचालक हर्ष बत्रा, दिनेश बत्रा, माजी महापौर अभिषेक कळमकर, प्रवीण बत्रा, पुनीत बत्रा यांच्यासह नागरिक उपस्थित होते. तर यावेळी संचालक हर्ष बत्रा म्हणाले, मनमाड रोडवरील चेतक इलेक्ट्रिक बाईक शोरूममधील सुमारे दोन हजार बाईक आतापर्यंत ग्राहकांनी खरेदी केल्या. या चेतक कंपनीची नवी इलेक्ट्रिक बाईक ही स्टील बॉडीमध्ये असून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केलाय. चेतक प्रीमियम बाईकमध्ये गाडी विविध कलरसह रिव्हर्स सिस्टीम देखील आहे. चेतक कंपनीची इलेक्ट्रिक बाईक ग्राहकांना प्रवास करताना नियंत्रित, आरामदायी, सुरक्षित वाटते. याचबरोबर इंधन आणि आर्थिक बचत देखील होत असल्याने ग्राहक या इलेक्ट्रिक बाईकला पसंती देत आहेत. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी जास्तीत जास्त ग्राहकांनी चेतक कंपनीच्या इलेक्ट्रिकल बाईक खरेदी कराव्या, असं आवाहन हर्ष बत्रा यांनी केलं.
नमस्कार, मी हर्ष बत्रा, संचालक अ, अहमदनगर चेतक शोरूम आणि के टी एम शोरूम. आज आमचं एक नवीन चेतकचा प्रीमियम आणि अर्बन दोन हजार चोवीस मॉडेलचा आज लॉन्च झाला आहे अहमदनगर शहरात. आणि आता ही नवीन गाडी ऑल फुल्ली मेटल बॉडी आहे आणि या गाडीला एकशे सत्तावीस A R I tested range भेटली आता नवीन. आणि ही गाडी आता तीन नवीन सुंदर कलरमध्ये अवेलेबल आहे आणि अर्बन मॉडेलमध्ये अजून चार कलर आहेत. एक cyber white, matte Corse grey, indigo metallic blue आणि ब्रुकलिन ब्लॅक. आणि प्रीमियम दोन हजार चोवीस जे मॉडेल आहे त्याच्यामध्ये तीन कलर आहेत, एक इंडिगो मेटॅलिक, एक ब्रुकलिन ब्लॅक आणि एक हेझलनट. असे ह्या प्रकारचे सात वेगवेगळे कलर आहेत गाडीमध्ये आणि ते आता आपले अहमदनगर चेतक शोरूममध्ये शिल्लक आहेत, गुरु फर्निचर समोर. आणि अर्बन मॉडेल जे आहे त्याच्यामध्ये जे आहे ते विदाऊट डिस्क ब्रेक गाडी आहे. त्याला स्टार्टिंग किंमत एक लाख पंधरा हजार झिरो झिरो तीन असं एक शोरूम प्राईज आहे, एक लाख पंधरा हजारपासून पुढं. आणि जे नवीन प्रीमियम मॉडेल असं लॉन्च झाला आहे त्याच्यामध्ये टी एफ टी स्क्रीन आहे नवीन आणि त्याच्यामध्ये ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी आहे, गुगल मॅप आहे, कॉल आन्सर करायचं तुम्हाला एक प्रॉपर स्क्रीनचं हे आहे शेअरिंग, कोण कॉल करताय तुम्हाला ते तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर जिओ फेन्सिंग आहे. जिओ फेन्सिंग म्हणजे एखादे कस्टमर ज्यांना आपले घरी गाडी द्यायची आहे, मुलं बाळ आहेत, त्यांना गाडी एक रेंज त्यांनी डिसाईड करून दिली की पाच किलोमीटरच्या बाहेर गाडी जायला नाही पाहिजे. जशी ती गाडी त्या किलोमीटरच्या बाहेर पडेल तर लगेच पेरेंट्सला समजून येईल की ही गाडी मुलगा या मुली बाहेर घेऊन गेली. त्या प्रकारचे जे फीचर्स आहेत ते कनेक्टिव्हिटी ॲप मोबाईल कनेक्टिव्हिटीमध्ये आहे चेत चेतक चेतकमध्ये. आणि ह्या सगळी गोष्टी आहेत. तुम्ही मी विनंती करेल की एकदा नक्की भेट द्या अहमदनगर चेतकला आणि एक अनुभव घ्या, टेस्ट ड्राईव्ह घ्या गाडीची आणि तुम्हाला मग लक्षात येईल की काय एक्झॅक्टली ही गाडी आहे. आणि ही एक एकमात्र ई व्ही आहे जे फुल्ली स्टील बॉडीमध्ये येते. बाकी सगळे जे आहेत मार्केटमध्ये ते तुम्हाला फायबर बॉडी, प्लास्टिक बॉडी असे भेटतील. This is the only vehicle which is all metal body. आणि आत्तापर्यंत आम्ही दोन हजारपर्यंत गाड्या नगरमध्ये दिलेत आणि जे फीडबॅक आहेत कस्टमरचा in terms of the quality of the product, that is very good. तर तुम्ही नक्की भेट द्या आणि एक फील घ्या गाडीचा. धन्यवाद.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.